नमस्कार मित्रांनो, आज आपण महात्मा गांधी यांचे व दहा ओळी निबंध बघत आहोत. नंबर वन, महात्मा गांधी हे महान स्वातंत्र्य सैनिक होते. नंबर टू, महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर, गुजरात येथे झाला. नंबर थ्री, त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद हे होते. नंबर फोर्थ, आपण त्यांना प्रेमाने बापू किंवा राष्ट्रपिता असे म्हणतो. नंबर फिफ्थ, भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. नंबर सिक्स, त्यांनी अहिंसेचा आद आदर्श पाळला आणि तो सत्याग्रहाचा मार्ग नेहमी दाखवला. सेवन, महात्मा गांधी गांधीचे जीवन साधे आणि विचारशील होते. नंबर एट, त्यांनी स्वदेशी वस्त्र आणि खादीचा प्रचार केला. नाईन, तीस जानेवारी एकोणीसशे अडतालीस रोजी म नथुराम गोडसेने त्यांची हत्या केली. नंबर टेन, भारतात त्यांचा वाढदिवस गांधी राष्ट्रीय अहिंसा दिन किंवा गांधी जयंती साजरा केला जातो. धन्यवाद मित्रांनो. अशी ही नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.